शिवक्रांती टीव्ही, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या.
आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून तारापूर गावात साखळी उपोषण तर सुरूच आहे. त्याचबरोबर रोज कोणत्या ना कोणत्या आंदोलनातून आम्ही सरकारला आरक्षण द्यावं यासाठी इशारा देत आहोत. आंदोलनाचा एक भाग म्हणून आज तारापूर सकल मराठा समाज यांच्या वतीनं तिरडी बांधून सरकारचा अंत्यविधी करण्याचा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी आयोजित केला होता. ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, तसेच देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच नारायणजी राणे साहेब यांचे सुद्धा पुतळ्याचं दहन करून आणि आमच्या तालुक्याचे जवळचेच नेते बबनदादा यांनी सुद्धा आमच्या मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरलं, त्यांच्यावर रोष ठेवून त्यांचा सुद्धा पुतळा या ठिकाणी आम्ही जाळण्याचं काम केलेलं आहे. सरकारला एक सांगायचंय मला, सात कोटी लोकांचं मराठा लोकांचं आशास्थान त्या ठिकाणी उपोषणाला बसलेलं आहे. त्याच त्याच माणसाच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर या सात कोटी जनतेच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल, एवढं लक्ष. आणि या सामान्य माणसाच्या, मराठी माणसाच्या उपोषणाचा, त्यानंतर त्यांच्या इच्छेचा आणि त्यांच्या मागणीचा विचार करून सरकारनं त्या ठिकाणी योग्य तो निर्णय घेऊन आम्हाला आरक्षण देण्याचं काम करायचं आहे. आणि आज काय एकनाथ शिंदे साहेबांनी जो काही निर्णय घेतलेला आहे की आम्ही कुणबी प्रमाणपत्र वाटप करू असं तसं, आम्हाला कुणबी प्रमाणपत्र एक दोघाला चार चौघाला नको आहेत, सरसकट कुणबी प्रमाणपत्र वाटप करा तरच हे आंदोलन संपेल, अन्यथा तुम्हाला यापेक्षा कडक आंदोलन सामोरं जाईल, हा इशारा मी त्या ठिकाणी देतोय. आणि पुन्हा जर महाराष्ट्र पेटला तर याची जबाबदारी सर्वस्वी एकनाथजी शिंदे साहेब तुमची असेल, याचा मराठी माणसांनी विचार करावा. आणि त्या ठिकाणी आता आंदोलन संपलं असं मी जाहीर करतो.
एक मराठा, जय भवानी, जय भवानी. आता पुतळा पेटवलाय, आता आम्ही पुतळा पेटवलाय. उद्याच्याला आम्हाला तुमची घर सुद्धा पेटवायची वेळ आणू नका आणि तुम्हाला सुद्धा पेटवायची वेळ वेळ आणू नका. तरी त्वरित तुम्ही या आमचा उद्रेक, आमच्या भावना समजून आम्हाला त्वरित आम्हाला आमचं आरक्षण द्यावं ही आमच्या सकल मराठ्याच्या वतीने तुम्हाला आमचा हा इशारा समजा. मेला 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 रे, त्याची ताटी बांध.
मराठ्यांना घाईघाईनं दिलेलं आरक्षण नेमलेली जस्टीस सुक्रे मागासवर्गीय मराठा कमिटी, शिंदे कमिटी, भोसले सल्लागार कमिटी या सर्व बेकायदेशीर आहेत. त्यांना हायकोर्टाच्या पेक्षाही जास्त पगार साडेचार लाख रुपये महिना दिलेला आहे. मराठा समाजास ठरविले आहे. मागासवर्ग एसईबीसी कायदेशीर आहे, ते कोर्ट ऑफ कंटम आहे. मराठा कुणबी मराठा एकच आहे हा दोन हजार चारचा जी आर सगळे सोयरे नोटिफिकेशन शिंदे कमिटीनं केलेला निजामशाहीतील आणि महाराष्ट्रातील शोध त्यांनी दिलेले कुणबी सर्टिफिकेट हे बेकायदेशीर आहे. मुळात निजामामध्ये जमीनदाराला कुणबी म्हटलं आहे म्हणजेच सर्वच S C S T O B C क्षत्रिय वैश्य ब्राह्मण सर्वच वर्गातील लोक ओबीसी होऊ शकतात. मी हा आरक्षणाचा गोंधळ घालू शकतो होऊ शकतो. तरीसुद्धा महाराष्ट्र शासनानं जरांगे यांच्या झुंडशाही गुंडशाही जमावाच्या आणि मतदानाच्या भीतीपोटी त्यांनी मागील ते जी आर काढून रात्री मिटिंग घेऊन त्याचे लाड केले आहेत. याच आरक्षणाच्या वेळी तारापूर नाला पंढरपूर येथे साखळी उपोषण मराठा समाजानं जरांगे यांच्या आदेशानं केलं होतं. शासनाची प्रेत यात्रा काढली आणि ही प्रेत यात्रा जळत असताना आंदोलन मोठे दाखविण्यासाठी तरुण आत्महत्या करत आहेत असं दाखविण्यासाठी आत्महत्येचा आकडा फुगवण्यासाठी त्या प्रेतयात्रेमध्ये एक अपंग अनाथ माळी समाजाचा ओबीसीचा मुलगा जाळण्याचा प्रयत्न केला. ओबीसीचा बंदोबस्त असल्यामुळे तो प्रयोग होऊ शकला नाही. मात्र त्यानंतर त्याच रात्री एकतीस ऑक्टोबरच्या बाराच्या नंतर या अपंग अनाथ मुलाचा खून करून त्याला झाडाला टांगवले होते आणि त्यांनी स्वतःहून फाशी घेतल्याचा कांगावा या गावातील मराठा गुंडांनी केला होता. तो अपंग मुलगा झाडावर चढू शकत नव्हता. त्याचे पाय जमिनीला टेकलेले आहेत. गळफास घेताना गळ्याची घाटी जा जाम झाली नाही, जीभ बाहेर पडलेली नाही, डोळे बाहेर आलेले नाहीत, हातपाय मोकळे असताना धडपड केलेली नाही पाहिजे, मला टेकलेले आहेत. हा सर्रास राजरोसपणे केलेला खून आहे. एका गरीब अपंग अनाथ मुलाचा बळी दिलेला आहे. याविरुद्ध सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी हायकोर्टात दोन याचिका दाखल केलेल्या आहेत. एक विलास कृष्णा क्षीरसागर या अपंग मुलाचा झालेला तारापूरनाला येथील खून आणि दुसरी याचिका मराठा समाजाचे लाड पुरविण्यासाठी शासनानं वेळोवेळी काढलेले अध्यादेश आणि त्यांना दिलेले बेकायदेशीर आरक्षण जी आर खोटी कुणबी सर्टिफिकेट देऊन ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी केलेली आहे. मराठा समाजाची ओबीसीत घुसखोरी, अन्याय, अत्याचार यामुळे आपणास खऱ्या आता शिपायाचीही नोकरी मिळणार नाही. ग्रामपंचायतपासून नगरपालिकेपर्यंत, महानगरपालिकेपर्यंत, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये एकही मेंबर निवडून येणार नाही. शाळेमध्ये उच्च शिक्षणामध्ये कोणालाही प्रवेश मिळणार नाही. या अन्यायाविरुद्ध हायकोर्टात दाखल असलेल्या याचिकेची सुनावणी दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पूर्ण बेंचच्या समोर होणार आहे.
तरी ओबीसी समाजातील सर्व वकील बंधू आणि जाणकार नेते मंडळी, समाजप्रेमी कार्यकर्ते नेते या ज्यांनी राजकारणामध्ये एका पंचवार्षिकला एक लाख लोकांनी फायदा घेतलेला आहे. ग्रामपंचायत मेंबर, सरपंच, पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषद मेंबर, जिल्हा अध्यक्ष, नगरपालिका मेंबर, नगराध्यक्ष, महानगरपालिका मेंबर, महानगराध्यक्ष, वर्षाला चार पाच लाख विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती घेतलेली आहे. आरक्षणाचा फायदा घेऊन वकील, डॉक्टर, इंजिनियर उच्च पदस्थ झालेले आहेत. ज्यांना आरक्षणातून नोकरी लागलेली आहे त्या यांनी हायकोर्ट मुंबई येथे ओबीसी अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या याचिकाकर्त्यांच्या सपोर्टसाठी हजर राहावे ही नम्र विनंती. याचिकाकर्ते Satyashodhak Shankarrao Linge, Solapur, W D R advocate Gunratna doctor D R advocate Jayashree Patil, Rajaram Patil Uran इत्यादी सामील आहेत. आपणही या लढ्यामध्ये सामील व्हा, सपोर्ट द्या, मदत करा. आजपर्यंत याचिकेसाठी सुमारे वीस लाखांचा खर्च झालेला आहे. यानंतर सुप्रीम कोर्टात ही जावं लागणार आहे, तिथेही तीस ते चाळीस लाखांचा खर्च आहे. तरी आजपर्यंतचा खर्च आपण केलेला आहे, या पुढचा खर्च होणे शक्य नाही. तरी सर्वांनी या कार्यास हातभार लावा, मदत करा, प्रत्यक्ष येऊन पाहणी करा, मगच मदत करा. वेळ गेल्यावर काही उपयोग होणार नाही. सत्यशोधक ओबीसी नेते शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार आहे. जाग जाग जागो ओबीसी जागो. मदतीसाठी अकाउंट डिटेल्स. नेम संत सावतामाळी प्रतिष्ठान, अकाउंट नंबर शून्य सात शून्य तीन दहा एक शून्य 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 पाच सहा दोन आठ, Bank of India, branch Akluj, I F C code B I K D शून्य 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 सात शून्य तीन. शिवक्रांती टी व्ही दिनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. व्हिडिओ बातमी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा.